मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता मंजूने बाहेर तिची जी काही टीम असते ना ती लावलेली असते आणि कुणालाच ती ना घरातून बाहेर जाऊ देत नसते. आज लक्ष्मीपूजन असतं तरीही मंजू अजूनही बाहेरच असते. हे काही मायाला अजिबातच ना आवडलेलं नसतं आणि मग काय, ती रागारागा तिच्या रूममध्ये निघून आलेली असते. मंजूला मायाला समजविण्यासाठी सत्यजित तिथे येतो. तो आता बोलत असतो, हे जे काही चाललंय ना आपल्यासाठी चालू आहे, तू काळजी करू नको, त्यांची ड्युटी संपली का ते निघूनच जाणार आहेत. त्यानंतर पुढे सत्यजित त्याच्या रूममध्ये रागारागा निघून जातो, कारण मंजू इथे नसते म्हणून. त्यानंतर आता आपल्याला असे दिसून येतं की आता इकडे मंजूच्या घरी अमरी आणि तिची आई ना पूजेचीच तयारी त्यांची सुरू असते. अमृताचा जो नवरा असतो ना तो तिथेच असतो आणि आता तो बोलत असतो, काही वाट बघायची गरज नाही आहे त्या मंजूची, तुम्हाला ती काही येणार नाही, थांबली आहे त्या गुंडाच्या घरामध्ये, आपल्या खोरड्यामध्ये काय येणार ती. तर आता अमृता बोलू लागते, माझ्या दिदीच्या बाबतीत असं बोलायचं नाही. तर तिचा नवरा रागाने तिचा हात पकडतो आणि तिला बोलू लागतो, ए माझ्यासोबत अशा शब्दांमध्ये बोलायचं नाही, कळलं का, इज्जतीत राहायचं, जास्त तोंड ना चालवत जाऊ नको. आणि तेवढ्यात तिथे आता मंजूची ना एंट्री होते. आता मंजूला पाहून तो एकदमच ना बाजूला जाऊन उभा राहतो आणि बोलू लागतो, अहो काय चाललं होतं तुमचं, अजून कुठे होता तुम्ही, अहो तुमच्यासाठीच तर आम्ही आत्तापर्यंत थांबलेलो होतो ना, बघा बघा सगळे तयारी झाली पूजेची, जा तुम्ही पटकन या बरं. तर मंजू बोलते, नाही माझी ड्युटी ऑन आहे, मी नाही थांबू शकते. तर आता आई बोलू लागते, मंजू तुला जर इथे थांबायचंच नव्हतं मग का आलीस तू इथे, यायचंच नव्हतं ना. आता आई नाराज झाली हे मंजूला कळतं आणि आता ती बोलू लागते आई. तर आता आई बोलते, अगं मंजू गेल्या 4-5 वर्षांपासून तू एकही आपल्या घरी दिवाळी सेलिब्रेट केलेली नाही आहे, फक्त आजचाच दिवस तुला इथे थांबायला लावते मी. तर आता मंजू बोलते, ठीक आहे आई, अजून काही हवं आहे का तुला? त्यानंतर अमृताने मंजूसाठी मस्त अशी एक नवीन साडी आणलेली असते आणि आता ती बोलू लागते, ही साडी मी तुझ्यासाठी घेऊन आले बरं का, आणि हीच ना साडी तुला नेसायची आहे मंजूताई. तर मंजू बोलते की ठीक आहे ठीक आहे. त्यानंतर सत्याला आता बलमाने सांगितलेलं असतं की मंजू काही इथे नाही आहे म्हणून तो त्याच्या रूममध्ये जाऊन बसलेला असतो. अमित आता मायाला बोलत असतो की मम्मी साहेब बाहेर खूप सारे लोक येऊन थांबलेले आहेत, आपली पूजा कधी सुरू होणार आहे. बलमा बाहेर दाराच्या येऊन उभा राहिलेला असतो. तो सत्याला समजवत असतो, अरे सत्या चल पटकन, अरे असं आतमध्ये दरवाजा बंद करून का बसलाय तू? तर सत्या बोलतो, मी नाही येऊ शकत, माझी बायको या घराची लक्ष्मीच जर या घरामध्ये नाही आहे ना तर मी का पूजेला यायचं बरं. आता माया बलम्याला बोलत असते, ए बलम्या काय झालंय, अरे काय येत नाही आहे सत्या? तर आता जयदेव बाबांना आता बोलत असतो, बाबा अजून काही प्लॅन आहे का तुमचा? तुमच्या प्लॅनमध्ये मलाही सामील करत जाणार का एकटे एकटंच काहीतरी करणार आहात तुम्ही?
तर आता इकडे बाबा जो असतो ना तो आता बलमाला जा विचारत असतो की बलमा आता काय करायचं. तर बलमा बोलतो, या सत्याला कसं बाहेर काढायचं ना हे बरोबर माहिती आहे मला. आणि आता बाबा बोलत असतो की बलमा जे काही करायचं आहे ना ते पटकन कर, नाहीतर इथे सगळ्या पूजेचा खेळ खंडोबा होऊन जाणार आणि लोकांना जर कळालं हे असं काही घडणार आहे तर लोक नावं ठेवतील यार आपल्याला. तर बलमा लगेच ना मंजूच्या फोनवरती फोन करतो. मंजू इकडे पूजेसाठीच बसलेली असते. तो बोलत असतो, आत्ताच ना आपल्या घराच्या मागच्या बाजूला काही गुंडांना मी घरात घुसताना बघितलेलं आहे. मंजूला जेव्हा हे कळतं ना ती आपल्या घरची पूजा सोडून तिच्या गाडीवरती बसते आणि सत्याच्या घराकडे धाव घेते. तर इकडे सत्या बोलतो, नाही वाघमारे, जोपर्यंत तुम्ही इथे येऊन माझ्यासोबत पूजेला उभं राहत नाही तोपर्यंत मी काही पूजेला येणारच नाही आहे. तर आता मंजू मस्तपैकी गाडीवरती बसून सत्यजितच्या घरी येते. आता मंजूला समोर पाहून सत्य पटकन त्याच्या रूममधून बाहेर येतो. मंजूला समोर पाहून सत्यजित एकदमच ना आनंदी होऊन जातो. मित्रांनो, तुम्हाला हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर आत्ता सबस्क्राईब करून टाका मित्रांनो.